विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजना घराघरात पोहोचावा असं आवाहन केंद्रीय वित्त राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी केलं आहे ते काल नाशिकमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते शासनाच्या विविध योजनांचा लाभ गावातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे लाभार्थी कुटुंबाच्या जीवनात बदल घडवून आणण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे असं कराड यांनी सांगितलं ून सर्व नागरिकांना विनंती करतो आपल्या गावामध्ये रथ येत आहे हा रथ म्हणजे मोदीचा गॅरंटीचा रथ आहे मोदी साहेब जे बोलतात ते करतात आज गोरगरीब लोकांना त्यांच्या माध्यमातून मदत मिळते म्हणून आपल्या गावामध्ये शहरामध्ये रा रथ आल्यानंतर वेगवेगळ्या योजना समजून घ्या आणि त्या समजून घेतल्यानंतर जनतेपर्यंत जा आणि जनतेमधून एक जन आंदोलन एक जनतेची चळवळ उभा करण्याची गरज आहे प्रधानमंत्री शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लाभार्थी करून घेतला आहे नागरिकांना आवश्यक औषधोपचार मिळावेत यासाठी पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचाराची सोय शासनानं केली आहे शासकीय योजनांचा लाभ थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी थेट बँक हस्तांतरणामार्फत सरकार निधी देत आहे केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी प्रशासनाला योग्य निर्देश दिलेले आहेत असं केंद्रीय वित्त राज्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं